आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. तिच्या आई वडिलांनी तिच्या मर्जीने तिच्या आईच्या भावाबरोबर धार्मिक पद्धतीने त्यांचा विवाह लावून दिला. धार्मिक विधी करत असताना लग्न मंडपात त्यांच्या पाटाखाली दोन लिंबू सापडले. लग्न पार पडले, ते एकमेकांचे नातेवाईक, तरीही पाटाखाली सापडलेल्या लिंबू हा त्यांच्या संसारामध्ये अंधश्रद्धेचा मुद्दा अधिक प्रभावी ठरला. तिचा मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आला. पतीने हाताने मारहाण केली. शेवटी ती आपल्या माहेरी निघून आली. पोलिसांनी कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा पतीसह सासू, दोन मावशांवर गुन्हा दाखल केलाय. पती भास्कर मडिवाल, सासू कमलमा मडिवाल, मावशी ललिता मोगरे, सुनीता मॅथरल्ली अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत एका पंचवीस वर्षाच्या महिलेने काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार अठ्ठावीस मे दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत सुरू होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या हुरळीदेवाची येथे राहणाऱ्या आहेत. फिर्यादीच्या आईच्या भावाशी तिच्या मर्जीनुसार तिचा विवाह सव्वीस मे दोन हजार एकोणीस रोजी धार्मिक पद्धतीने महबूबनगर येथे झाला. नातेवाईकांच्या उपस्थितीत धार्मिक विधी करत असताना लग्न मंडपात त्यांच्या पाठाखाली दोन लिंबे सापडले. हाच मुद्दा सासरच्या मंडळींनी उचलून धरला. या कारणावरून घरातील दोन मावशा, सासू, पती हे तिला सतत टोचून बोलून तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केला. तिला वारंवार त्रास देऊ लागले. पतीने तिला हाताने मारहाण केली, शिवीगाळ केली, तिच्या आई वडिलांना शिवीगाळ केली. मुलगी तुमची मुलगी तुमच्याकडेच ठेवा असे पतीने फोनवरून सांगितले. सध्या फिर्यादी आई वडिलांकडे राहत आहेत. सहाय्यक पोलीस फौजदार काकडे तपास करतायत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.